नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज धुळे जिल्ह्यामध्ये मराठी पत्रकार संघाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात आलं. आपण जाणून घेऊया नेमकी भूमिका काय. आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार देखील एक घोगे बाबा. बाबा, काय सांगणार, आज तुम्ही या ठिकाणी आलात, काय विषय?
पत्रकार हा जनता आणि प्रशासन याच्यातला महत्वाचा दुवा आहे. प्रशासनाला जी काही माहिती खऱ्या अर्थाने दृश्य स्वरूपामध्ये आरशासारखी प्राप्त होत असते ती पत्रकारांच्या माध्यमातून होत असते. त्र्यंबकेश्वरला झालेली जी घटना आहे ती घटना अतिशय निंदनीय आहे. खरं तर पत्रकारांच्या बाबतीमध्ये असं कुठेच व्हायला नको, नुसतं पर्यटन स्थळ किंवा धार्मिक स्थळाला नाही, जिथे जिथे कुठे पत्रकाराचा संबंध येईल त्याला सन्मानाने वागवलं पाहिजे, त्याचा सन्मान ठेवला पाहिजे, ही अशी आमची मागणी आहे. आणि त्या दृष्टीने आज जिल्हा प्रशासनाला आपण त्या पद्धतीचं निवेदन दिलेलं आहे की जिथे जिथे गुंडगिरी असेल ती गुंडगिरी निपटली गेली पाहिजे आणि विशेषतः पत्रकाराला संरक्षण मिळालं पाहिजे.
पत्रकारांना संरक्षण मिळालं पाहिजे या संदर्भामध्ये देखील सर काय सांगणार? पत्रकारांचा कायदा असताना देखील पत्रकारांवर वारंवार असे हल्ले होतात, त्याचं कारण काय?
पत्रकार संरक्षण कायदा हा शासनाने अंमलात आणलेला आहे, पण दुर्दैवाने तो फक्त कागदांवरती आहे. पत्रकारांवरचे हल्ले कमी होत नाही. याला कारण असं आहे की ज्या पद्धतीने गुंड लोकांकडे पैसे वसुलीचं काम दिलं जातं ते कोणालाही ओळखत नाही, फक्त पैशाला ओळखतात आणि ते प्रत्येकाकडून मोठ्या प्रमाणामध्ये पैसा खेचण्याचं काम करतात. त्र्यंबकेश्वर येथे असंच झालेलं आहे. पत्रकारांनी चार वेळा सांगितलं की आम्ही इथे पर्यटक म्हणून आलेलो नाही, आम्ही पत्रकार म्हणून इथे जी साधू संतांची जे शिबिर भरतंय आपल्या कुंभमेळ्याच्या अगोदर, त्याच्यामध्ये काय कामकाज आणि काय निर्णय होत आहे घेण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे. हे सगळं वारंवार सांगून देखील त्यांना त्या ठिकाणी बेदम मारहाण करण्यात आली. हातात मिळेल त्या वस्तूने त्यांना त्यांच्यावर प्रहार करण्यात आले. यामध्ये एका पत्रकाराच्या डोक्याला फार गंभीर इजा झालेली आहे आणि तो अजूनही बेशुद्ध अवस्थेमध्ये आहे. ही बाब संपूर्ण महाराष्ट्राच्या दृष्टीने अतिशय चुकीची, घाण, वाईट अशी अशी बाब घडलेली आहे. आम्ही शासनाकडे मागणी केलेली आहे की या संदर्भामध्ये तुम्ही सखोल चौकशी करून संबंधितांवरती जास्तीत जास्त गुन्हे दाखल करा. त्याचबरोबर हे गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहे, यांच्याकडे यांच्यावर पूर्वीचे पण गुन्हे असण्याची शक्यता आहे, याही गुन्ह्यांचा तपास करा आणि त्यांना मोका मोका लावा, त्यांच्यावर कडक कारवाई करा अशी मागणी आमची आहे आणि ही मागणी आम्ही लावून धरू. आणि अशाच प्रकारे महाराष्ट्रभर मराठी पत्रकार संघाच्या वतीने निषेध केला जातोय आणि आम तसाच निषेध आज आपल्या धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाकडून करण्यात आला आहे.
आपल्यासोबत धुळे जिल्ह्याचे मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष देखील. सर, काय सांगणार, आपली भूमिका काय?
त्र्यंबकेश्वर असो किंवा आणखी काही पर्यटन क्षेत्र, काही तीर्थक्षेत्र असो, या ठिकाणी सातत्याने एक गोष्ट अशी निदर्शनास आलेली आहे की गाड्यांच्या किंवा दुकानांच्या अशा वसुलीसाठी जी लोक ठेवलेली आहे त्यांची चारित्र्य पडताळणी कोणत्याही प्रकारे केलेली नाही. त्याचप्रमाणे संबंधित ग्रामपंचायत असो किंवा नगर नगरपालिका असो, यांनी कोणत्याही प्रकारचा ठराव केला आहे किंवा नाही याची खात्री देखील केली जात नाही. त्यामुळे आम्ही या निमित्ताने प्रशासनाकडे मागणी केली आहे की अशा सर्व ठिकाणी एक फलक लावण्यात यावा आणि त्या फलकावर ठराव केलेला असेल तर त्या ठरावाची माहिती, किती पैसे वसुलीचा ठराव केलेला आहे याची माहिती आणि कोणाला ती जबाबदारी दिलेली आहे याची माहिती ठळकपणे देण्यात यावी, जेणेकरून पर्यटक असेल किंवा पत्रकार असेल यांच्यामध्ये या गुंड प्रवृत्तीच्या लोकांचा वाद होणार नाही याची काळजी आता शासनाने प्रशासनाने करावी. त्याचप्रमाणे शासनाने देखील या अशा ठेके देत असताना चारित्र्य पडताळणीच्या मुद्द्यावर गंभीरपणे विचार करावा अशी मागणी या निमित्ताने आम्ही प्रशासनाकडे केलेली आहे.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने चारित्र्याची मागणी व पत्रकारांवर होणाऱ्या अन्याय हल्ल्याच्या संदर्भात आज या ठिकाणी निवेदन देण्यात आले. कॅमेरामॅन निलेश बेले, जॉनी पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पत्रकारांवर हल्ले करणाऱ्यांचा, पत्रकारांवर हल्ले करणाऱ्यांचा.